नमस्कार, आज मी तुम्हाला दाखवणार आहे एक पारंपरिक आणि घरची स्पेशल रेसिपी, गरमागरम वरणासाठीच्या मऊसत चकोल्या. खूप सोप्या पद्धतीने अगदी घरच्याच चवीनं. आज मी चकोल्या बनवायला घेतलं, सगळं मस्त प्लॅन केलं होतं. कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर पण अगदी बारीक चिरून तयार ठेवलं आणि तेवढ्यात दूध उतू गेलं. व्हिडिओच्या नादात लक्षच नव्हतं आणि किचनभर वासच वास. पण काही झालं तरी चकोल्या बनवायच्याच होत्या. चला मग आज घरगुती आणि मायेच्या चवीनं भरलेल्या चविष्ट चकोल्या बनवूनच दाखवते. आता सगळं नीट चिरून झाल्यावर मी एकदम मस्तपैकी लसण फोडला आणि तो छानपैकी सोलून घेतला. थोडा लसण आणि थोडीशी हिरवी मिरची दोघंही एकत्र घेऊन खलबत्त्यात घोटून घेतली. एकदम बारीक ठेचून झणझणीत खमंग वाटण तयार केलं. तसं तर आमच्याकडे नेहमी पाट्यावरच वाटण काढतात, पण आता मला खूप कंटाळा आला होता, मग मी खलबत्त्यातच घोटून घेतलं. ते पण छानच चव लागतं. बघू शकता छान मसाला तयार झाला आहे. आता कढईत गरम केलं मस्तपैकी तेल. तेल तापल्यावर आधी टाकलं जिरे आणि मोहरी. कढईतून खमंग फोडणीचा आवाज आला तेव्हाच लक्षात आलं आता चव तयार व्हायला लागली. मग त्यात टाकला ठेचलेला कांदा, मिरची आणि लसूण आणि आपण जे वाटण तयार केलं होतं ते, आणि जरा परतून मग जोडेला लालसर टोमॅटो आणि हे मस्त तेलामध्ये होऊ दिलं. आणि मग कसुरी मेथी टाकली, सोबतच टाकलं थोडं लाल तिखट, हळद, धनेपूड, जिरेपूड आणि गरम मसाला आणि छान एकत्र परतून घेतलं. सगळा मसाला छान परतून झाला की मग त्यावर मस्त टाकलं थोडंसं पाणी आणि मग टाकलं वरण. वरण टाकल्यावर मी अजून थोडंसं पाणी टाकलं, पण तो शॉर्ट काही शूट नाही केला. म्हटलं तुम्ही म्हणणार ही सारखी काय पाणी टाकताना शॉर्ट शूट करत राहते आणि काहीतरी करत असल्यासारखं दाखवत राहते, म्हणून यावेळेस मी काही शॉर्ट शूट नाही केला. आणि थोडंसं चवेला मीठ परत टाकलं. खरंच हां, शिजलेला मसाला आणि वे वरण एकत्र आलं की जेवणात खरा भाव येतो. तुम्ही बघू शकता वरण किती छान तयार झालेलं आहे चकोल्यासाठी. थोडीशी चिंच आणि गूळ घातला म्हणजे आंबट गोड चव येतं मस्त चकोल्याला आणि खायला मजासुद्धा येतो. आता मस्त बघू शकता चकोल्या कशा उकळत आहे, चकोल्यांचं वरण कसं उकळत आहे. छानपैकी मी मस्त उकडू दिलं.
बघू शकता. मग घेतलं गव्हाचं पीठ चकोल्यांसाठी, त्यात घातलं मीठ, थोडं तेल आणि विशेष म्हणजे थोडासा ओवा. ओव्याने तो हलकासा उग्र पण चवदार वास चकोल्यांना अगदी वेगळीच चव देते. पाणी घालून नीट मळून घेतल्यावर एक संधा आणि मध्यमसर पीठ आणि मग केल्या त्याच्या वेगळ्या वेगळ्या चकोल्या आणि त्या वरणात सोडल्या. तुम्ही बघू शकता, इथे मी तुम्हाला तीन प्रकारच्या चकोल्या बनवून दाखवल्या आहे. एक साधं लाटून, एक ही पद्धत थापून आणि एक हे शेंगुडे प्रकारच्या मस्तपैकी रिंगण रिंगण. लहान मुलांना ह्या खूप आवडतात, ते मस्त बोटात घालून ह्या अशा खातात. आणि एक वेळ छानपैकी चकोल्या वरणात सोडल्यावर जास्त हलवा हलवी नाही करायची, नाहीतर ते एकामेकांना चिटकतात. छान सांबार मसाला घातला. ही माझी आई नेहमी सांबार मसाला घालते, त्यामुळे वेगळीच चव येते चकोल्यांना. तुम्ही बघू शकता, छान अशा आपल्या घरगुती वरण चकोल्या तयार आहेत. बघू शकता किती छान दिसत आहे. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या सपोर्टची आम्हाला फार आवश्यकता आहे. प्लीज हां.